आईला यांच्या माग लागून लागून लय त्रास झाला. हा, आता मस्त नियोजन करतो आणि पहिली एक चपटी ओढतो. मग आता हा बॉटल आहे, ग्लास कुठं गेला? हा, ग्लास. पहिले एक घोट पाणी मारतो. हा, पाणी मारतो एक घोट.
काय रे, काय करतो?
कुठं काय?
खोटं काय?
मग
दिवसभर झाला आमच्या मागा मागा असतोय. हम्म? आणि आता इकडे येऊन काय करतो?
मी फिरायला आलोय.
फिरायला?
हा.
असा एकटा एकटा?
होय.
Bottle, glass?
हा, ते माझं प्यायचं मन झालं ना.
प्यायचं मन झालं. बरं ते सोड, तू चांगला माणूस दिसतोय. दिवसभर मी तुला जरा वाईट बोललो, पण <laughs> काय हाय का नाही मग?
हा, मी तर मोठी बॉटल घेऊन आलोय, मला प्यायचं आहे ना.
अरे पण आम्हाला आहे का नाही काय?
तुम्हाला पण प्यायची?
थोडे थोडे घेतले असते.
हा, पण हो, आखा खांबा प्यावा लागून.
आखा खांबा?
हा.
थोडा पिला तर नाही चालणार का?
ना, प्यायचा तर आखा खांबा, नाही तर मी नाही प्यायला.
बरं चल, तू लई चांगला दिसतो रे माझ्या बाबतीत. हम्म?
हा.
आखा तर आखा, जेवढा होतोय तेवढा संपवतो मी. हा?
म्हणजे प्यायचीच का तुम्हाला?
हम्म.
म्हणजे जमायचंच नाही का पेल्याशिवाय?
जमायचं नाही म्हणजे आलोय आता इकडं तर म्हणलं जरा पिऊन बघाव.
मग काढू का खांबा?
काढा की, लय चांगला आहे रे तू.
मेणबत्ती, फुग, काशे, काय खरं नाही गाड्या. लय दिवस झालं मला वाटायचं गावाकडेच हनीमून करू, पण नाही, इथंच हनीमूनची मजा आहे. आता काय खरं नाही काशे, आता काय सुट्टी नाही तुला. हनीमून मिशन फत्ते. काशे, लय दिवसांनी वाट बघत होतो ह्या क्षणाची. आज आपला हनीमून हाय का नाही मग मज्जा? हा, कसं वाटतंय?
कसं सांगू, लयच भारी वाटतंय मला पण.
मग अग गावाकडे तशी देखणं मारा मारू नुसते लाल चालतो मी. आज बघ लाल गुलाबाची फुलं, लाल फुग. आता ऐका नाही आपला हनीमून.
हम्म.
सर तिकडे मग आता हनीमून करू हं? काय?
हम्म. काय सांगू तुम्हाला, अहो, माझी बी लई इच्छा होती हनीमूनची, पण ते आपल्या गावात काही शक्यच होत नव्हतं. आणि माझ्या आईची आणि आबाची किती इच्छा आहे माहिती का, आपल्याला एक गोंडस काळू आणि बाळू व्हावा म्हणून. बाई, काय दलिंदर माणूस आहे ग, एवढ्या लांब येऊन कुत्र्यावानी घोरत बसलय. काशे, तुझं काय खरं नाही ग, तुझ्या नशिबाचं वाटोळच आहे बघ. काय नाच का कांदा पदरात पडलाय बघ. घे बाई झोपून, कसला हनीमून आणि कसलं काय तुझ्या नशिबी. आज बी ढोसून आलाय वाटतं, नशीबच नाही माझं हनीमूनच. कुत्र्याला इंगा दाखवते ना मी सकाळी. हा, आता झोपते मी. अरे सकाळ झाली, सकाळ झाली पार. काय बाई माणूस आहे या, रात्रीची सकाळ झाली, घोरत पडलाय.
काशे ए काशा का चहा ना.
साहेबांना चहा पाहिजे ढोसायला हाय ना?
हा.
लाज वाटली पाहिजे, लाज.
का ग?
लाज ना आबरू आणि कुणाला घाबरू असं झालंय तुमचं.
अगं झालं काय?
झालं. रात्री आलते ना ढोसून, होती का सूद थोडी तरी? आणि चहा मागतात मला अजून.
तुझ्या आईला. म्हणजे रात्री का आपला वायाला गेला दिवस?
हो, वाया गेला ना तुमच्या कर्तुतामुळं.
जाऊ दे, लय नको रागू. हं? आपण आहे ना आज. हं?
मला करायचंच नाही, मरू दे तिकडं, मी जाते आवरायला.
अगं अगं हानिमून आज करू. हा, घे आवरून.
विश्वासच नाही राहिला माझा.
काय रे, इथं बसला का?
हा.
हा
ते रात्री लय पिलो ना, तो उतरवायचा प्रयत्न करत होतो.
हा, इथं बसून
हा, उतरतच नव्हती.
असं आहे होय.
हा.
तुझ्यामुळं मला किती रात्री त्रास झाला. तुला काय बोललो रे मी? म्हणलं मला थोडीशी प्यायची, तर मला काय म्हणलं, नाही नाही तुला खांबा प्यावा लागेल.
हा. आणि मग?
खांबा पिलो, घरी गेलो, अरे झोपलो ना मी.
हा.
हा, गेली ना माझी हनुमानची रात्र वायाला.
हा.
मग
ते मग उरलेला खांबा कोण पिला असतो माझा?
त्यासाठी आमच्या बोकांडी टाकला खांबा आहे ना.
हा.
बरं मला एक सांग, तू इथं कसा रे?
हा.
हा, काल आमच्या बरं लय घुसडा घुसडीत आला.
हा.
आमच्या माग जातोय, आम्हाला त्रास देतोय, काय भानगड काय तू? तुला कोणी पाठवलंय का?
त्याच काय झालं, तुमच्या सासऱ्याने तुमच्या मागाव पाठवलं होतं मला.
हा, सासरे आमच्या मागाव?
हा. होय.
आता काय खरं नाही. सासऱ्याला मी बघतो गेल्यावर, पण तू पहिल्यांदा इथून निघायचं, आमच्या अगोदर निघायचं.
हा.
आमच्या गाडीत जाणे आम्हाला दिसू पण नको बघ. हा, नाही तर अशा बरगडे आहे ना त्या खिळखिळ्या करून टाकल.
नाही गेल्या.
नाही गेल्या तुला बुक्की तुला जा.
हा. जातून.
तू सासरा आहे ना मला बारचाच दिसतोय. पैसे पाणी सगळे पुरवलं, पण हे डोक्यात काहीतरी प्लॅन होता म्हणून ह्याला आपल्या पाठीमागे पाठवलेलं दिसत. असू दे, त्याला बघतो.
काय चाललं पटपट? इथं मला चालता येईना, तुमचं काय चाललंय?
चल बाय, आता इथं तरी जरा आनंदाने बघ समुद्र. हा? कसला भारी समुद्र आहे.
किती पाणीच पाणी येत.
ओ, पाणीच पाणी.
मी तर बाया पहिल्यांदाच बघितलंय असलं.
चलो उड़ा रहे. अगं मी तरी कुठे आलतो 10 वेळा, माझ्यावर पहिली जुळ म्हणजे सगळी आहे ना तुझ्या बापाची कृपा बरं का, नाही तर आपल्याला आयुष्यात समुद्र बघायला नसता भेटला.
तुमच्या ज्याने तर कधी जन्मात बी झालं नसतं.
नसतं झालं.
हा.
आता मी सांगतोय काय ते ऐक. आपल्या इकडं आंघोळीला तरी पाणी मिळतं का ग?
बघा ना किती पाणीच पाणी आहे.
हा बघ की नुसतं पाण्याचा नुसता ठेव झालाय. मी काय म्हणतोय, तुझ्या बापाला सांगून जर ह्यातला अर्धा समुद्र आपल्याकडे नेला तर
हा? माझ्या बापाने केलं का तुमच्या बापाने केलं? हा,
का ग नाही होणार तसं?
हे समुद्र तिकडे नेता येतो का?
अगं मला उगाच आपलं वाटलं सारखं सारखं कशाला यायचं इकडे कोकणात, आपलं तिकडे तिकडे मजा करत जाऊ ना. तुझ्या बापाचा समुद्र, मजा आपली.
येड ते येडच, सुधारायचं नावच ना.
ते सोडून टाक, हे बघ कसली हिरवळ दिसते. हा
मला कळतंय ना, ती घाई कशासाठी लागली होती.
कशासाठी?
हा, मजा मारायची असेल ना तिथं आता जाऊन.
मी नाही इकडे तिकडे बघणार.
लक्षात ठेवा, माझे ना हे डोळे तुमच्याकडेच नीट लक्ष देऊन आहेत.
आहे आहे लक्ष माझं, तू चल गाय कर लवकर चल.
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
नमस्कार, तुम्ही कुठले? पुणे. मी वैतागवाडीच आहे. समुद्र बघायला आला का तुम्ही?
हो.
होय वहिनी, तुम्ही लय भारी जोडी दिसते राव तुमच्या दोघांची. मी पण आलो, माझी बायको तिकडे आणि मी जरा इकडे फेरफटका मारतोय. <laughs> मला सवय आहे फेरफटका मारायची. येऊ का?
हो.
याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात. याची लाडाची कोंबडी अंड त्याच्या घरात, याची लाडाची कोंबडी अंडे त्याच्या दारात. घराला घर आहे, दाराला दार आहे, ओढत्यात पाय जमनाडी. अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी.
मुर्दा बसवला तुमचा बाबा. आपण ह्याच्यासाठी पाठवलं होतं का? ह्याच्यासाठी पाठवलं होतं तुम्हाला? याच्यासाठी पाठवलं होतं? याच्यासाठी पाठवलं होतं का?
मला काय माहिती असं होणार आहे म्हणून.
मोबाईल बंद ठेवा. बायकोला सोडून दुसऱ्या बाया बघत बसला होय.
अगं मी पाणी बघत होतो,
बोलू द्या मला, बोलू द्या मला. सोन्यासारखी बायको असेल काय करत होती दुसरे? हा?
सहज म्हणलं जाऊन बघून यावा.
तोच म्हणलं उद्या मला सोडून दुसरीला घेऊन जात.
अगं तसं होईल का काशे?
याच्यासाठी माझ्या बापाने पाठवलं होतं का तुम्हाला? हा?
त्यांनी तर पैसे दिलं मला.
पैसे दिलं म्हणून तुम्ही दुसऱ्या ह्याच्या मजा करसाल का?
अगं तसं नाही, जरा आलं तर म्हणलं फिरून घ्यावा, माहित होईल भागा कसा आहे.
मुर्द बसवलं तुमचं, माझंच नाही फुटतोय कसला आणि म्हणून कसला. मी चालले निघून, मी जाते समुद्राशी.
ए बाबा तू नाराज नको हो, मी तुला आहे ना खुश करण्यासाठी अजून नवीन नवीन आयडिया माझ्याकडे.
काही नको, तुम्ही खुश करण्याच्या नादात माझे पूर्ण पाठवून करून टाकणार.
अगं नको काळजी करू, आता आहे ना ही संध्याकाळ पुढची ना अगदी रात्रीपर्यंत तुझीच.
कालचं तसंच, आजचं तसंच.
अगं नको काळजी करू, चल.
मी काय येणार नाही, जावा तुम्ही.
अगं तसं कशाला करते काशी, आपण इथं मजा करायला आलोय ना, चल की मग मजा करू.
कुठं माझ्या कमेंट सदाच.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
लाखाचे केले 12,000, घराला नाही हो एक हिदा.
काय सांगता?
लाखाचे केले 12,000, घराला नाही हो एक हिदा.
अगं बाबा.
लाडीगोडी करून आणतोय धरून, लाडीगोडी करून आणतोय धरून सासरची बैल जोडी. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.